पंढरी महात्म्यामध्ये वर्णन आहे, विष्णू पुराणामध्ये वर्णन आहे, स्कंद पुराणामध्ये वर्णन आहे. हे पंढरपूर कसं निर्माण झालं? जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. काहीच नव्हतं तेव्हा मात्र पंढरी होती. आणि कशी निर्माण झाली? जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा पंढरपूर होतं. त्या पंढरपुरात तेव्हापासून पहिले वारकरी कोण?
भोलेनाथ.
नडी भुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. असं झालंय का? महादेव. प्रत्येकाच्या घरी दोघं पती पत्नीमध्ये भांडण होतंय. तसंच झालं कृष्ण भगवंत आणि रुक्मिणीमध्ये. आणि मग काय तर रुक्मिणी आई साहेब रुसल्या होते ना तसं. तर ज्याचे ज्याचे झाले त्याला त्याला माहीतच असेल. आ भांडण झालं की घरवाल्या बाई निघाल्या कुठं रुसून कुठं तरी, कोणी पंढरीच्या वारीला, कोणी कोणत्या तरी शेतात, मामाच्या गावाला, नाहीतर अनोळखी ठिकाणी कुठेतरी जाऊन बसता की नाही? बाई म्हणत अनुभव आहे पुराणांचा, ग्रंथांचा, म्हणून सांगते. असं झालं तर जाता की नाही? हा, आणि असंच झालं. आणि मग काय तर रुक्मिणी आई साहेब रुसून गेल्या कुठं? पंढरपूरच्या दिंडीर वनात. आणि मग कृष्ण भगवंत आले शोधत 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 शोधत. आणि या कृष्ण भगवंतानीच विठ्ठल रूप साकारलं. कधी? या रुसलेल्या रुक्मिणीला शोधायला गेले आणि गेल्यानंतर मात्र आपल्या भक्त पुंडलिकाचं देखील स्मरण झालं भगवंताला. काय? वडिलांच्या सेवेला. कारण त्यांना माहिती होतं सकळ तीर्थाची या धुरी जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. आणि म्हणून भक्त पुंडलिक अखंडित आपल्या आई वडिलांच्या सेवेला लागले. आणि एवढं तर तुम्हाला माहीतच आहे, सगळे म्हणतच निघतात काय. आणि सध्या तर हेच चाललंय ना, पंढरपूर म्हटलं की सगळ्या महिला मंडळांचं भजनात एकच. हा आलं नंतर धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी म्हणताना येतंय म्हणावं. साठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.